सोनू नमस्कार.
नमस्कार आकाश दादा, नमस्कार.
बरं, किती होतं माप?
मग आत्ता आकाश दादा आपल्याकडे पंचावन्न गाभणी शेळ्या होत्या आणि त्याच्यानंतर पंधरा मेंढ्या होत्या आणि अठरा फळकर पाटी होत्या आणि जवळपास ऐंशी बच्चे आलेले होते.
बरं, पंधरा मेंढ्या हो हो,
त्याच्यामधून पन्नास तर चारा खाणारे होते आणि तीस तर दूध पिणारे होते.
बरं, सगळं दिलं?
बरोबर, सगळा विकून मोकळा झालो आकाश दादा.
सगळं?
ऑफर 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 म्हणून सरच चाललेत आपण आज.
हो का?
क्वालिटी क्वांटिटी गिरायकाला पसंतीवरच दिल्या आहेत आपण.
क्या बात आहे.
त्याच्यानंतर सगळ्या शेळ्या विक्री झाल्यानंतर फक्त माझ्या उर्वरित फक्त पंधरा शेळ्या उरल्या दादा, फक्त पंधरा शेळ्या, त्या पण फक्त गाभणी शेळ्या आहेत पूर्ण मांडीवरच्या जवळ आलेल्या संपूर्ण
हां, पंधरा शेळ्या उरल्या फक्त. हे बघा मित्रांनो, फक्त पंधरा शेळ्या आहेत. टोटल शेळ्या पंचावन्न, पूर्ण गाभणी.
पंचावन्न होत्या पूर्ण गाभणी.
बरोबर, पंचावन्न पैकी आता या पंधरा आहे तिथं.
हा बस,
ते आपण बघा मित्रांनो, तोली शेळ्या सगळ्या. त्यांनी तिकडनं ज्या व्हिडिओ पाठवला त्या व्हिडिओ त्यांना रात्रीचे सौदे होते, त्याच्यामुळे ते हां
रात्रीचे दोन तीन सौदे घेतलेत. मला माझे स्क्रीनशॉट लोकांनी, मी त्यांना व्हिडिओ टाकले होते, त्यांनी त्यांनी त्या स्क्रीनशॉट टाकून मला टाकले ते व्हिडिओ.
हां
त्यांनी मला ते मोबाईलवरच फोनवरच सिलेक्ट केल्या, मला ऍडव्हान्स टाकला, आपली गाडी उतरली आणि त्याच्या त्याच्या अर्ध्या तासाने लगेच त्या शेळ्यांना पाठवून दिले.
हां हां
मी ऑनलाईन पाठवल्या काही शेळ्या आणि काही स्वतः समक्ष घ्यायला आले.
बर बरं बरं बरं.
त्याच्यानंतर फळकर पाटी, या फळकर पाटी बी आमच्या इथं जवळच दिलेल्या आहेत, इथं जवळ म्हणजे भडगावला दिलेले आहेत.
हां, कुठे दिलेले आहेत? बडगावला का?
तीनशे बी तुम्हाला त्या व्हिडिओच्या मार्फत आता दिसणार आहे.
बरं बरं.
त्यांना बी ऑफरच होती, करडाला बी ऑफर होती आणि मेंढीला मेंढीला बी ऑफर होती.
हो, खरडं बंद. हां, क्या बात आहे.
मेंढी म्हणजे मेंढी होती आपली मेंढी बी.
मेंढी कुठे दिली? मित्रांनो फोन आला त्यांचा, बोलू आपण परत.
हॅलो, हा या तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला दाखवणार आहे.
बरं, मेंढ्या कुठे दिल्या आहे?
मेंढ्या या चोंडी जळगावला दिलेल्या आहेत आकाश.
आपलं चोंडी जळगाव, मनमाड चोंडी जळगाव.
हा चोंडी जळगाव, हा तेच मनमाड चोंडी जळगाव त्यांना बी दिले आहेत.
बरं,
आकाश दादा मेंढीचा विषय असा होता, पण आपण मेंढ्या मागच्या गाडीला पण आणल्या होत्या, त्यांचा बी नंबर मागच्या गाडीला लागणार होता.
हां हां, बरं,
पण विषय असा झाला, मी एक दुसरी कोल्हापूरची पार्टी बोलावलं असल्यामुळे मी त्यांना आठ दिवसानंतर सांगितलं होतं.
बरोबर बरोबर.
म्हणजे दोघी मेंढीवाले आपल्या विश्वासावर थांबलेले होते आणि त्यांना क्वालिटीच पाहिजे होती आणि त्यांच्या क्वालिटीचा नांदच केलाय आपण.
एक नंबर दिले. क्या बात आहे.
मेंढीमध्ये सुद्धा डिस्काउंट दिलाय त्यांना डायरेक्ट.
बरं,
किंमत काय सांगितली आणि काय भावाने दिला हे सुद्धा तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
आता मला सांगा, व्हिडिओ तुम्ही कसला कसला काढलेला जे तुम्ही आता मा
मायापाशी आताचे व्हिडिओ मी काढले आहेत आकाश दादा, काही रात्री शेळ्या दिलेल्या आहेत, काही गाडी उतरायच्या टायमाला शेळ्या दिलेल्या आहेत, त्याच्यानंतर मेंढीचे व्हिडिओ काढलेले आहेत.
हां हां, बरं बरं,
फक्त माझ्याने ते ऑनलाईन ज्या शेळ्या दिल्या आहेत त्या तेरा का चौदा शेळ्यांचे मी व्हिडिओ काढला नाही.
हां, त्यांचा व्हिडिओ काढला नाही, काही हरकत नाही.
हा ते बी तुम्हाला मी कॉन्टॅक्ट करून दिला लगेच.
चलो, आता तुम्ही गाडी आणली, आपण गाडी लाईव्ह दाखवलेली की आपली पूर्ण गाडी जी येते आपण ती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवली.
बरोबर दाखवलेच होती, कारण की माझ्यापाशी रात्रीचे व्हिडिओ म्हणजे शेळ्या घेतल्या असल्यामुळे त्यांचे कमी व्हिडिओ काढण्यात आलेले होते.
बरोबर बरोबर
अंधार असल्यामुळे मी ते व्हिडिओ काढा थोडंसं तकलीफ नाही घेतली आहे. पण आता एवढा महापूरला आकाश दादा, पूर्ण जवानीचं पाहून घ्या, पूर्ण मांडीवरच्या शेळ्या आहेत,
बरोबर. हे बघा
या खालच्या शेळ्या आकाश दादा पंधरा तरी क्वालिटी
शिंगडी पगडी.
मित्रांनो, हे बघा, पंचावन्न पैकी खालच्या
बघून घ्या.
हा
पंधरा या, म्हणजे चाळीस शेळ्या यांनी बघा कशा क्वालिटी विकली असेल, तुम्ही विचार करा. ही जर खाली क्वालिटी अशी बघा, ही म्हैस बघा इकडे अजून.
बघा
हां हां हां,
आकाश दादा अशा वस्तू होता सगळ्या, फक्त कात्र्या होत्या. एवढी शेळी कात्र्याची राहून गेली तिथं.
बरं,
हे बघा,
हे बघा मित्रांनो म्हैस.
हे बघा आकाश दादा कशी वस्तू,
हो बरोबर बरोबर एक नंबर असतो शेठ.
थोडी कच्ची फक्त.
फक्त दुसऱ्या झाप्यामध्ये आकाश दादा, फक्त दुसऱ्या झाप्यात.
बरोबर बरोबर. आणि लोकांना तुम्ही फक्त कास दाखवा, कासवर समजून त्यांना किती दाखवा मला.
हे बघा अजून कच्ची आहे शेळी, हे बघा अजून कच्ची शेळी पाहून घ्या.
हे बघा कवडा कास आहे बघा. हे बघा एकदम छोटा कास आहे मित्रांनो.
हे बघा अजून कच्ची शेळी, अजून सुटाची बाकी म्हैस म्हैस लंब लचकपणा, हाईट लेंथ सगळ्या गोष्टी पाहून घ्या आकाश दादा, वस्तू कशी इथं.
हे बघा बरोबर, एक नंबर क्वालिटी शेठ. हे बघा मित्रांनो,
त्याच्यानंतर आता ही पण बघा कलर मध्ये, हे बघा,
पहिले काढून घ्या ना.
पहिले कास आहे बघू द्या मला.
सगळ्यांचे दावून देतात.
हे बघा ही थोडी कच्ची बघता.
हो
त्याच्यानंतर हे बघा पाठ पूर्ण मांडीवरची आहे बघा,
हे तोलावर आलेले.
हे बघा मित्रांनो, बरोबर.
पूर्ण मांडीवरची आहे बघा, पूर्ण मांडीवरच्या शेळ्या पहिल्या झाप्यामध्ये आकाश दादा.
हो हो
हे बघा फक्त पहिल्या झाप्यामध्ये, हे बघा पहिल्यामध्येच.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला काशी दाखवतो थोडं. बरोबर
हे बघा त्यानंतर ही कच्ची, ही दुसऱ्या झाप्यामध्ये लेट आहे पण थेट वस्तू म्हैशीला म्हणते डबल हड्डी. हे बघा वस्तू बी तशीच आहे.
बरोबर
ही पाठ पाहून घ्या आकाश दादा. हे बघा पूर्ण मांडीवरच्या, पूर्ण मांडीवरच्या.
बरोबर. हे बघा एकच नंबर.
हे बघा जवळ आलेल्या शेळ्या संपूर्ण.
हे हे बघा मित्रांनो, बरोबर.
हे बघा,
हे बघा, ही पण मांडीवरची.
हे बघा, हे बघा,
मित्रांनो विचार करा, सगळ्या मांडीवरच्या शेळ्यांच्या चाळीस त्यांनी विकल्या, चाळीसची क्वालिटी काय असणार आहे ते मला बोलले होते आकाश भाऊ क्वालिटी एकच नंबर आहे, फक्त व्हिडिओ तिकडे सौद्याच्या वेळेस काढता आलेली नाही आहे.
हे बघा,
आणि इकडे पण देखील बाकी काढले, बाकी राहून गेलेले काढायचे.
हे बघा आकाश दादा,
बरोबर.
पहिला रुपया बघा
हे बघा पहिल्या पा पहिला रूपाट आहे, पहिल्यामध्ये बा एक आणि दोन, पहिल्यामध्ये दोन पाट आहेत.
हो मांडीवर आहे.
हे बघा ही बी पाट बघून या.
ही पण पहिला आडू दिसते मला.
हे बघा पहिल्यामध्येच, हे बघा ही दुसऱ्यामध्ये हे बघा थोडी कच्ची पण लेट आहे अजून.
हो तिसरी पाडे पहिला आडू. हो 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 लेट आहे.
आणि दुधाची उर्वरित म्हणजे एक दीड महिन्याची लागली असेल ती.
हो बरोबर बरोबर. तर हे बघा मित्रांनो टोटल मेंढ्या काय भावाने दिला शेट तुम्ही?
मेंढ्या आपण सतरा हजार रुपयांनी दिल्या आकाश दादा, सतरा हजार रुपयाने.
सतरा हजाराने. बरं. आणि हां हां
सांगितलं काय होतं की तुम्ही या, तुम्हाला फोनवर मागं पुढं होऊन जाईल, फक्त तुम्ही या विश्वासावर, ते विश्वासावर गाडी घेऊन आले आणि इकडनं आपण त्यांना मेंढ्या
हो
आणि ते कस्टमर आकाश दादा
देऊन टाकल्या.
हो
दुसऱ्यांदा आलंय.
मेंढ्या मेंढ्यांची क्वालिटी एकच नंबर होती आकाश दादा, एकच नंबर मेंढ्या होत्या डायरेक्ट.
हो हो बरं. काय म्हणता शेट?
कस्टमर दुसऱ्यांदा आलंय ते मेंढ्या घ्यायला.
दुसऱ्यांदा आले.
हो,
घ्या बात आहे. पहिल्या मेंढ्या त्यांच्यापेक्षा चांगल्या राहिल्या, तेव्हा दुसऱ्यांदा ते आलेले आहेत. हे बघा मित्रांनो,
हे बघा आकाश दादा, ही पहिल्या वेताची पाठ.
बरोबर. पहिल्या त्याची पाठी.
वस्तू आहे आकाश दादा पाहून घ्या.
बरोबर.
मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे, बघून घ्या.
किती महान आहे हे बघा. बरोबर, एक नंबर.
आहे का नाही?
आणि ज्या शेळ्या वगैरे दिल्या आपण शेळीमध्ये हायस्ट दाम काय लागला?
हायेस्ट दाम आपल्यापाशी लागला फक्त साडे एकोणीस हजार रुपये बस.
बस, क्या बात आहे.
ऑफर ऑफर ऑफर,
ऑफर <laughs> साडे एकोणीस हजार.
quality quantity नान नाही करायचा, करती तर यावंच लागल.
हो नाद नाही करायचा, यावंच लागतं. हो हे बघा एक नंबर.
हे बघा है ना क्वालिटी वस्तू आहे डायरेक्ट दुसऱ्यामध्ये आकाश दादा, बघ फक्त दुसऱ्यामध्ये.
हो बरोबर. हे बघा मित्रांनो, चमक बघा.
हे बघा, हे बघा शार्प क्वालिटी, पूर्ण शार्प आहे.
केस कातरले, केस कातरल्यानंतर त्यांच्यावर आज बघा एक चमक येते, नवीन कपडा त्यांच्यावर येतो, एकदम भारी बघा.
हे बघा आता ही पहिल्या जाप्यामध्ये आकाश दादा.
मित्रांनो, फक्त एका दिवसामध्ये पूर्ण माल हा त्यांना विकला गेला, म्हणजे चाळीस शेळ्या, पंधरा मेंढी, अठरा फडकर पाटी आणि ऐंशी पिल्ले एवढी विकली.
पिल्ले विकलेच.
बघा.
हाय स्कोअर सोनूभाऊ धनगर गणेश बच्चे यांचा.
हे बघा पहिल्यामध्ये आकाश दादा पाठ आहे पाठ बघत पाहून घ्या लेन मीन सगळ्या गोष्टी.
बरोबर, हे बघा. हो हो बरोबर, एकदम. तर मित्रांनो, माल गाडी आली आली गाडी विकली विकली, अशी गंमत झालेली. गाडी आली केव्हा आणि गेली केव्हा, एकदम एक नंबर.
हे बघा आकाश दादा,
काल शनिवारी त्यांची गाडी आली होती, मी आज रविवारी शूट करायला आलेलो आहे.
बघून घ्या आकाश दादा वस्तू कशी इथं बघून घ्या.
हो बरोबर.
हे बघा पूर्ण मांडीवरची आकाश दादा, पूर्ण मांडीवरची शेळी.
हो हो
हे बघा क्वालिटी शार्प आहे डायरेक्ट, क्वालिटी म्हणजे क्वालिटी आकाश दादा.
एकच नंबर. मित्रांनो, या शेळ्या काल भुक्या असतील ना, त्याच्यामुळे बऱ्याच जणांच्या लक्षात बसल्या नसतील. आज सरला तर बघा कशी क्वालिटी दिसते, एकच नंबर क्वालिटी दिसते. हे बघा,
हे बघा आकाश दादा,
हिची चमक बघा कशी आली.
पाहून घ्या क्वालिटी पाठ पाठ मध्ये या डायरेक्ट.
हो
हे बघा काच बी अजून पाहून घ्या, बस वस्तू ही तशी डायरेक्ट कातरून कुतरून चकाचक आहे डायरेक्ट.
हो ना हो ना, बरोबर.
तर हे बघा आकाश दादा, ही एक वस्तू डायरेक्ट पूर्ण मांडीवरची शेळी, पूर्ण मांडीवरची.
हो हा ना, बघा बरोबर.
हे बघा
हे बघा,
यांच्यासाठी बी ऑफर आहे आकाश दादा, उरलेल्या शेळीसाठी बी ऑफर आपल्या पाशी.
क्या बात आहे, काय ऑफर आहे?
ऑफर एकदम फुकट, सोळा हजार शंभर ने दहा शेळ्या द्यायची आपल्याला.
हां बस.
हा जास्त नाही घ्यायची,
मित्रांनो, फक्त सोळा हजार शंभर दहा शेळ्यात, दहाची पट्टी बरं, दहा घ्यायच्या बरं, पण सोळा हजार शंभर धावणीमधून तुम्हाला
दहाची पट्टी.
आणि या
पट्टी.
सोळा हजार शंभर म्हणजे पुऱ्या सोळा हजार शंभर ने म्हणजे पूर्ण नाही बरं का,
उरलेल्या पंधरा मधून
हां, नाही तर दहा म्हणतील.
एक नग सोळा हजार शंभर. नाही तर लोक काय म्हणतील, दहा म्हणतील तर लगेच पैसे घेऊन येतील सकाळी.
<laughs> मित्रांनो, असा अनुभव आलेला आहे बऱ्याचदा. सोळा हजार शंभर आपण पट्टी म्हणतो तर लोकांना काय वाटतं पूर्ण दहा शेळ्या सोळा हजार शंभरने असं वाटत असतं, पण एक शेळी सोळा हजार शंभरने असं असते ती पट्टी.
सगळ्यात दुसऱ्याचे आहे.
हो हो, सगळं दुसऱ्या हातामध्ये.
आता ह्या झाल्या पहिल्यामध्ये संपूर्ण लॉट, पूर्ण पहिल्यामध्ये.
हो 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 या बरोबर.
आणि ह्या ज्या दावा मी तुम्हाला या दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये शेळ्या आहेत, या एका नंबर हायस्ट क्वालिटीच्या, कच्च्या आहेत, लेट आहेत पण थेट आहेत.
हो
गाडी गाडी चेंज करायचं काम नाही, वस्तू बी तशाच आहेत.
बरोबर.
हे बघा पाहून घ्या वस्तू का, दोघे बी तशा आहे,
बघा मित्रांनो, हो हे बघा,
पाहून घ्या वस्तू का.
दुसरं तिसऱ्यातले होते मित्रांनो, अशी फिरवा.
डबल हड्डी.
हा कच्च्या आहेत, लेट आहेत, दीड दीड महिने घेतील पण वस्तू बी तशाच आहेत.
हो हो बरोबर. हो
पाहून घ्या,
हे बघा,
पाहून घ्या वस्तू का.
बरोबर. सोडा.
पाहिल्या
हम्म द्या त्यांच्या हातात. हे बघा,
आता या कलर मध्ये इंच्यात
इकडे बघा गणेश, बघा इकडं. हम्म.
आता या कलर मध्ये टाकायचं आता इंच्यात फक्त ही ही थोडी दीड महिना घेईल.
हो हो
हिला तर एक महिना झालाय लागून.
हो बरं, हिच्यात अजून दूध असेल.
हिला अजून थोडं दूध चालू आहे, थोडं दूध चालू आहे, पण वस्तू पण वस्तू बी तशीच आकाश दादा.
बरोबर. मित्रांनो, जे आहे ते समोर हिला दूध चालू आहे, दूध चालू आहे. हो, एक नंबर क्वालिटी शेट.
वस्तू पाहून घ्या कशा आहेत. शिंगडी पगडी पाहून घे बा.
बरोबर.
दोघी बहिणी आकाश दादा, दोघी बहिणी.
हो,
हे बा हा चेहरा पट्टी बा, डायरेक्ट पोपट नाकी म्हणते हे बा, पाहून घ्या,
बरोबर. हे बघा मित्रांनो,
पाहून घ्या पोपट नाक.
हे बघा चेहरा एकदम देखना.
मग पाहून घ्या वस्तू का कशा आहेत.
बरं मित्रांनो, आता ही जी ऑफर आहे दहा शेळ्या याच्यातनं सोळा हजार शंभर तुम्हाला हे पंधराची पट्टी होती, याच्यात तुम्हाला ज्या दहा पट्टी त्या तुम्ही घेऊ शकतात. हे बघा
हे बघा
सोनू भाऊ, क्वालिटी तर एक नंबर आणली, पण पुढच्या गाडीची तयारी परत
वस्तू चांगली आहे बा. धन्यवाद आकाश दादा. पुढच्या गाडीचं सांगून नियोजन तुम्हाला आकाश दादा, लवकर नियोजन लागून तुम्हाला.
लग थोडं लवकर सांगायचं, म्हणजे आपल्या कस्टमरांना येण्यासाठी येतात. तुम्ही लग शनिवारी तुमची गाडी, तुम्ही ऐन वेळेस मला व्हिडिओ टाकला, कस्टमरांची धावपळ होते याच्यामध्ये, माझी पण थोडी धावपळ होते.
झाली झाली धावपळ झाली या बाईला, क्षमा असावी गिरायक माय बापानो, पण पुढच्या बाईला नियोजन सांगून कळवलं जाईल तुम्हाला, बरोबर.
हो, बरोबर बरोबर. कोणत्या हप्त्यामध्ये काय असेल?
फक्त तुम्ही व्हिडिओ हा संपूर्ण पहा, तुम्हाला ऑफर पण दिसेल आणि काय भावाने आपण शेळ्या विकल्या ते पण दिसेल.
हो,
रात्री दोन अडीच वाजता पण आपल्या या गाडीला सौदे झाले ते पण तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत दिसणार आहे.
बरं,
फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि शांततेने पहा, एकूण एक व्हिडिओ पहा.
हो,
या शेळ्या तुम्हाला ऑफर मध्ये देणार आहे.
बरं, हो.
असं कोणी तत्काल गिरायक तर मला लवकर सांगा, मी तुम्हाला ऑफर मध्ये शेळ्या देतो.
चार आणि चार आठ आहे, त्याच्यात दोन टाकायच्या दहा शेळ्या तुम्ही.
दहा शेळींचा माप डायरेक्ट सोळा हजार शंभर रुपये सोनूभाऊ धनगरकडं ऑफर अजून बी मर्यादित आहे.
हो, आहे, बरोबर. मित्रांनो, हा ऑफर या गाडीपुरताच आहे, एवढं पण लक्षात घ्यायचं. हां, पुढच्या गाडीची ऑफर त्यांना तुम्ही विचारून घ्यायचं, पुढच्या गाडीची ऑफर काय. हे बघा,
फिर पाहून घ्या शेळ्या आकाश दादा, पाहून घ्या, एकोण एक शेळी पाहून घ्या, पाहून घ्या आकाश दादा.
हे बघा, बरोबर. हे बघा,
कशा आहेत, कशा आहेत आकाश दादा?
एकच नंबर शेठ.
हा
हो मित्रांनो, जवानीचा माल आहे.
काळं सोनं म्हणते त्यांना, काळं सोनं आकाश दादा.
बरोबर.
हा हे बघा, हे नाना ते होते, आम्ही दोन जण होते काल दिन मेंढींचा व्यवहार करायला.
हो हो, बरोबर.
नानांनी ते यांच्या मार्फत आलेलं होतं गिराईक, यांचे नाते गोते होते, त्यांना दिले.
हो हो,
कोण होते होते, कुठले होते ते?
एक अं, साल्याचे साले होते.
साल्याचे साले होते.
चालायचे चालेल होते.
हा
हा त्यांनी म्हणे आपल्या जवळकडं मेंढ्या येतात, तुम्ही बिंदास घेऊन जा, यांनी असं सांगितलं होतं.
हो, बरोबर.
कसं बोलले तुम्ही?
हा की बुवा जवळ येता माल आणता, मेंढ्या आलेल्या आहे आणि तुम्ही घेऊन जा आणलं बिंदास.
हो, बरोबर बरोबर.
ते बी रोकडा पैसे दिले त्यांनी, उधार
हां हो,
हा, रोकडा, उधार नाही, उधार
नाही थांबले.
नाही का?
नाही, रोकडा.
त्याने जवायचे पैसे खायचे नसतात, रोकडाच घ्यायचं.
हा, रोकडा रोकडा
सांगाव नाना त्यांना पण, ते पण
बरोबर.
रोकडा रोकडा, जवळचे पैसे खायचेच नाही.
रोकडाच दिले.
हो.
पाहून घ्या. अशी अशी ठेवा. टाइम किती राहिला आपला? रात्री दोन वाजून आले. फक्त अशी अशी ठेवा. ते साडे एकोणीस बी नाही, वीस बी नाही, साडे होते एकोणीस शंभर पण नाही.
व्हिडिओ चालू आहे.
फक्त बाळूमामाचं नाव घ्यायचं, फक्त हा म्हणायचं फक्त बस.
बरोबर, काही नाही.
काही नको
पहा.
बस
करू ना, काही नको करू ना.
हा.
याच्यात काही मी असं कमतरता मागितली मी नाही. मी काय बोललो तुम्हाला, तुम्ही दहा घ्या, त्याच्यापेक्षा अजून पाचशे कमी करून देतो, व्यवहारापेक्षा मी पाचशे कमी करून देतो, पण तुम्ही पाचच घ्यायला आले एवढ्या दूर. काय सांगू तुम्हाला,
आकाश दादा, रात्रीचे दोन वाजू राहिले, कस्टमर फक्त आपल्या नावावर आले, फक्त त्यांना नाराज नाही करायचंय.
नाव नावावर आहे म्हणूनच हा किंमत आहे, नाही ना मग.
हा
नावाचा विषय आहे, दुसरा काही नाही. फक्त त्यांनी देव यांनी बी ठेव आणि फक्त हा म्हणा फक्त तुम्ही आता फक्त जे बाळू बाबा म्हणायचं, काय विषय ठेवायचा नाही त्यांच्यात.
बस.
एक हातातल्या गाड्या काढायच्या तर त्या निवृत्त दीड बकऱ्या दिल्या मी दिल्या त्यांना, हे दिल्या सांग अठरा हजार रुपये, सोड विषय दे.
दे का ना मन मोकळं म्हणून दे.
त्या पाच शेळ्या दिल्या त्यांना साडे अठरा हजार रुपयांनी.
हो.
दहा दिवसापासून कॉन्टॅक्ट मध्ये होते का निवृत्ती दादा?
हो, दहा दिवसापासून,
दहा नाही महिना होता आला आपल्या गाडीवाल्याला
हा, हे बघा,
महिन्यापासून शाळा घ्यायच्या होत्या.
फोन फोन करून.
आमच्या गाडीवाले लेट पडले, आमच्या गाडीवाल्यामुळे थोडं हे झाला, त्यांना टाइमपास झाला तिथं.
हे शर्यतीचे क्रिकेट प्रेमी आहे.
हो,
नाही तर हे लवकर येणार होते बुवा.
मग सगळ्यात लवकर हे पण आलं होते पाहिजे.
सहा वाजता सहा वाजता येणार आहे माणसं, रात्री दोन वाजता आले.
नंबर. हो हो, दोन वाजता रात्री आलो आम्ही.
गावाचं नाव सांगा.
गावाचं नाव बयाळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
रात्रीचे दोन.
तुमचं सांगा हो.
कशी वाटली क्वालिटी रात्रीच्या वेळेस बी?
क्वालिटी एकच नंबर आहे. रात्रीच्या वेळेस शेळ्या भरपूर चांगले आहे शेळे, एकच नंबर, काहीच अडचण नाही.
क्वालिटी आणि क्वांटिटी मध्ये काही बघ ना, खोटं बोलायचं आहे का इथं?
नाही नाही, खोटं बोलायचं नाही.
हा तेच म्हणतोय मी.
रात्रीत बदलून नाही द्यायची बोली त्यांची पत्ती नाही ती.
योगेश सराचा पत्ता घ्या ना, मोबाईल बिन घ्या.
गाडीत टाकापर्यंत योगेश दादा, योगेश दादा, निवृत्ती दादा, आकाश दादा, गाडीत टाक्यापर्यंत बोली त्यांना.
हो, गाडीत शाळा टाकास तर बदलून बदलून द्यायची बोली.
तुम्ही पाच किलोमीटर बी गेले, वापस पण आले, तुम्ही म्हणजे मला शेळी बदलावून द्या, तरी बदलावून देतात.
जोपर्यंत चाळीसगावची हद्द आहे तोपर्यंत तुम्हाला बदलून
तोपर्यंत त्यांना सूट आहे,
हा, हो
द्यायची बोली आहे.
पूर्ण सूट आहे त्यांना.
चालेल.
रात्रीचे किती वाजता आहे?
दोन वाजता आहे.
चला घ्या, बाहेर घ्या, चला
यांच्यात पायाची अजून काही कोण घ्यायला सर, फक्त थांबा.
नाही नाही.
हो हो, ते तसंच होतं.
काही चेक करून घ्या. आपलं लय ओपन बोलणार
बाजू सर का
तुम्हाला तुम्हाला चेक करायचं ते करा.
राहत आपलं.
नाही, बरोबर ना. ताक घ्यायला जायचं, लोटा घालला पडत.
हा ते मग काय म्हणणार होतं पाखरात. हा मडकं घेऊन जायचं आणि मग ते
तुम्ही बसा आता खाली,
हे
पुन्हा
बसा खाली आता.
बघा काका दादा,
मागं लपय ताक मागायला.
योगेश दादा खाली बेस, सगळ्या चेक करा आता.
सगळ्या पहिल्या दुसऱ्याचे आहे. हा,
हे बा शिंगडी, पा शिंगडी
ह्याला म्हणते क्वालिटी.
बोटात.
हे फक्त काय दुसरं कस्टमर यायला पाहिजे बा.
बरं, या तीन धरा आता दोन.
हा बाई उठले का नाही?
हे बा निवृत्ती दादा, या तुमच्या दोन आहेत ना?
उठले ना. हा.
हं, यांच्या शेंडा सोडून
हम्म.
हे बघा मित्रांनो, फक्त
तुमचं राहू त्याच्या बांधायला.
हा,
पाच शेळ्या घ्यायसाठी
हा मग का ओळखेल का?
हा म्हणजे यांचं त्यांना बांधले बुवा,
पिकअप घेऊन आले इथे.
हा हा हम्म ओळख येतील ना.
यांच्या मोकळ्या राहतील असं गळ्याला. घरी जाऊन ते झगडे नाही करणार दोघी जण. धरा खिशात टाका तुमच्या.
हे बरोबर आहे. आता कडू बोलला ना काय मग बरोबर आहे ना?
उगाच बोलून घ्यायचं काय ते तुमच्या तुमच्यात विवाद नको
हा ते
सगळ्या जवानीच्या शेळ्या दिल्या त्यांना टॉप क्वालिटीच्या.
बाबा. तुम्ही मला दावण्या काय आणि तुम्ही कोणत्या घेतल्या बुवा. धरा टाका खिशात.
सोनूभाऊ धनगर रात्री दोन वाजता क्वालिटी.
कोणत्या?
किरण किरण शेवटी आपल्या बाजारच्या सगळ्या मुख्य शेळ्या.
पंधरा पंधरा किलो हा, पंधरा किलो
उचलून टाकू राहिले काय?
हा, आम्ही टाकून घेतो
टाका मग, चला म्हणलं पावतं पाडायला लागेल. पाव टाका, चांगला टाका लागेल लागेल.
नाही नाही हा, रोजची प्रॅक्टिस आहे आमची.
हा, तुम्हाला आहे बा ते माहिती आहे.
हे बा योगेश दादा, या तुमचे आहेत, त्यांना कांडे बांधलेले आहेत आपण.
हा हा
त्या तिन्हीला रंग आहे, फक्त एकीला रंग नाही.
शिंगाला रंग नाही, तीन दोघांना रंग नाही शिंगाला.
त्यांचा त्यांच्या मागा मागा वाळवळ करा तुम्ही.
अहो, यांच्या दादांना बसून जातील डायरेक्ट.
वाळवळ करा मला ऑटोमॅटिक पुढे जातील त्या.
अंग रस्ते मारून घेऊ ना, बरोबर आहे का? मग मग ते उडी बिडी मारते ना.
मग रस मारावं लागेल.
बाय चान्स झोप बीप लागली मग
आता यांना मी झोपून का देतो यांना खेड्यावाले?
नाही का?
नाही, ते कोणतरी झोपून आले.
हे बाजूला तुम्ही इथं टाकून घ्या आता असं आणि मारा.
रस्ते आण ना किरण.
बिया नाही ते डायरेक्ट याचं.
या मेंढ्या दिल्या आता आपण त्यांना.
ओरिजिनल बिया नाही ते, म्हणून सांगतोय मी तुला.
किती मेंढ्या घेतल्या?
तुम्ही जा.
तेरा मेंढ्या. काय भावानी?
सतरा हजार.
सतरा हजार ना. कुठले? सोंड चोंडी जळगावचे. सोनूभाऊ, कशी दिली क्वालिटी?
एकच नंबर.
एकच नंबर. तेरा मेंढ्या दिल्या आहे. जनेल किती त्यांच्यात?
तीन गाभण आहे.
तीन गाभण आहे. दहा मेंढींना अकरा कोकर, एकला दोन आहे ना. कशी शेट क्वालिटी?
एकच नंबर, एकच नंबर.
असं आहे ना.
हो हो.
त्यांना गाडी करून दिली मित्रांनो इथून आपण शिवमल्ला. हे बघा, ही एक दिली आता त्यांना. चौदा मेंढ्या दिल्या आपण सगळ्या त्यांना टोटल.
डायरेक्ट कातरून टाक आता सगळ्या.
कातरून टाक, कातराचा टाइम झाला त्यांना.
सोनूभाऊ धनगर.
दिली दिली क्वालिटी दिली त्यांना आज. खाऊ दिला फक्त या दादांच्या प्रेमामुळे.
असं आहे का?
दर हप्त्याकडे दर हप्त्याला आपल्याकडे येत आहेत ते. मागच्या वर्षी पण आले होते, दोन वकल घेऊन गेले ना. आता फर्स्ट टाइम त्यांचा मुहूर्तानंतरच्या दुसरी गाडीला ते पण पुन्हा एकदा आले आपल्याकडे.
असं आहे का? मागच्या वर्षी पण घेऊन गेलते का?
क्वालिटी अँड क्वांटिटी बर का, क्वालिटी अँड क्वांटिटी दादांना विचारून घ्यायचा, आपला विश्वास बी विचारून घ्यायचा त्यांना कशी होती क्वालिटी.
हो, मागच्या वर्षी पण. हा, एकच नंबर, एकच नंबर.
तर कोकरा कसे जाऊन दे त्यांना बी.
एक नंबर कोकरं पण आहे मित्रांनो. असं
मला डिझेलला पैसे देऊन द्या.
हम्म.
त्यांना दोन हजार रुपये.
पाणी आहे का प्यायला? तुम्हाला प्यायचं आहे पाणी? मी
आहे आहे, दोन बाटल्या भरून आणल्या मी.
रम भरेल का मग?
किती पाटा घेतल्या शेठ? हा हो, किती घेतल्या?
अठरा.
अठरा पाटा. काय भावानी? जे तेच सांगा.
साडे नऊ.
साडे नऊ हजारनी.
ते नाही माहिती, आता तुम्ही विचारून घ्या.
चार.
काय भाडं ठरलं तुमचं?
पाच.
आमड कुठं गिरेडला वाडा आहे का?
नाही हो, यालाच आहे वडगावलाच. वडगाव फक्त थोड्याशा पुढे जायचंय आम्हाला. किती झालं? पाच.
पाच झाल्या. ही सहा, सहा, सहा,
ते कुठे गेले?
लग्न करायचं
ए, अण्णा आहे भाऊ.
साडेनऊ बरं नाही तुम्ही समस्या ना.
सात, आठ, आठ,
चौदा झाला झाला.
आठ. पाटा बी तशा ना बाबा. कशी आहे क्वालिटी? हा,
हम्म ते फुट करून व्हॉट्सअपला दाखवू, मला नको दाखवू.
किती झाल्या? आठ झाल्या ना? नऊ,
आणा.
आई काढून घ्या ना काका तुम्ही.
नऊ.
हा ना, आई काढून घ्या.
अरे पण खाली तुटतील ते.
त्या लंगड्याकडे आणून नका जातो, त्या लंगड्याला आपल्याकडे आणून.
दहा, ऐ दहा लाव ना.
हा, धर.
दहा, अकरा, बारा, तेरा,
काय माणूस आहे का तू?
हॅलो, मी काय म्हणतोय, ते बच्चे द्यायचे का तुला पीस? कसे म्हणजे कसे?
चौदा पंधरा
नाही ते.
आणि फिल्ड पाणी आला वरती गाडी म्हणून
अठरा पाठा दिल्या गाडी.
आम्हाला लवकर तुम्ही इकडून इकडे, तुम्ही इकडून आम्ही इकडं
चार शेळ्या दिल्या आकाश दादा त्यांना.
संध्याकाळी इकडे फोन गेला तुम्ही बी.
हे पहा, ही जनलेली आहे,
थांबा थांबा, इथं उभं राहायचं, इकडून घ्या तिकडून तोंड करा तुम्ही, या समोर करा.
ही गाभण आहे आणि या दोघं पाटा गाभणी.
हे बघा आकाश दादा युट्यूबच्या मार्फत आपल्याकडे आले होते भाऊ, त्यांना आपण शेळ्या दिल्या आहे. शेळ्या बी एकदम म्हणजे फुकट भावात दिल्या डायरेक्ट त्यांना. आपण त्यांना सांगितलं सोळा सतरा अठराची रेंज म्हणता हाय आपल्या बशी. आज त्यांना सतरा हजार रुपयाने शेळ्या दिल्या. हे बघा म्हैस, हिला दोन करड आहेत, सतरा हजार रुपयाने. आणि हे पहा पाठी क्वालिटीच्या, हे पाहून घ्या. आणि बाई पाठ म्हैस, हे बघून घ्या.
हम्म.
दादांचं नाव गाव विचारून घ्या
कुठले?
कन्नड तालुका देवनाळा, सोमनाथ वाघुळे.
कशी क्वालिटी?
एकदम नंबर एक.
क्वालिटी नंबर एक आहे.
नंबर एक आहे.
हो,
आणि भाऊंचं बी घे भाऊ.
क्वालिटी
किती दिवस आपण कॉन्टॅक्ट सोनूभाऊ धनगरशी?
आम्ही आताच आताच युट्यूबवर पाहिला होता.
ते आपल्या गावाकडं इथं दर्शनला आले होते. दर्शन करून अचानक त्यांनी तिथे विश्रांती घेतली, मग व्हिडिओ पाहिला तर ते अनेक कामात काम आलंय. तर त्या व्हिडिओ नंतर त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि लगेच त्यांनी लगेच शेळ्या बी नेल्या. शेळ्या नेल्या तर त्यांना गाडी बी लगेच बांधून दिली.
हम्म
आणि दात्यात गोत आहे सगळं आमचं. हा पाहुण्याचे पाहुणे आहेत ते आमचे, असा विषय तो.
असं आहे का? बा, क्वालिटी कशी आहे?
क्वालिटी नंबर एक, क्वालिटी काही अडचण नाही.
ही गाडी केली मित्रांनो चार शेळ्यांसाठी त्यांनी. हे बघा.
ओम नमो आदेश.
आदेश.